नमस्कार मंडळी, लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेचा नुकताच एक प्रोमो आपल्यासमोर आला आहे. या प्रोमोमध्ये आपल्याला असं पाहायला मिळणार आहे की पार्थला गिफ्टमध्ये ट्विन्स वॉच मिळालेली असते. तेव्हा काव्या ही पार्थला म्हणते की तुम्हाला तर गिफ्टमध्ये ट्विन्स वॉच मिळालेली आहे, बरोबर आहे म्हणा, देणाऱ्याला तरी कुठे माहीत असणार की आपला डिवोर्स होणार आहे ते. तेव्हा पार्थला मात्र खूपच वाईट वाटत असतं आणि त्याच्या हातातून घड्याळ हे पडतं आणि फुटतं. तेव्हा काव्या ही पार्थला म्हणते की मला तसं म्हणायचं नव्हतं आणि तोडायचं तर अजिबात नव्हतं. तेव्हा पार्थ हा काव्याला म्हणतो की ठीक आहे काव्या, फारसं काही बिघडलेलं नाही आहे, सगळं दुरुस्त करता येईल, अगदी घड्याळसुद्धा. असं काही आपल्याला या प्रोमोमध्ये पाहायला मिळणार आहे. तर मित्रांनो, काव्या ही पार्थच्या प्रेमात पडणार का हे पाहणे खूपच रंजक ठरणार आहे. लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेचे सर्व अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.